अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. पौर्णिमा जी आहे ती आपण लक्ष्मी मातेला समर्पित केलेली असते. म्हणजे आपण पौर्णिमेला ज्या सेवा करतो, उपाय करतो, माता लक्ष्मीची पूजा करतो, हे आपल्याला माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी. तर बघा, माता लक्ष्मीची सेवा करत असताना भगवान विष्णूंची आपल्याला पहिल्यांदा सेवा करायची आहे, कारण जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी. त्यामुळे उद्या बघा माघ पौर्णिमा आहे आणि माघ पौर्णिमा ही उद्या संध्या सॉरी आज संध्याकाळी, म्हणजे आज मंगळवार आहे, आज संध्याकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांने लागते आणि उद्या बुधवारी सात वाजून तेवीस मिनिटांने ला संपते. त्यामुळे आपल्याला संपूर्ण सेवा ज्या आहेत त्या उद्या करायची आहेत. सत्यनारायणची पूजा उद्या करायची आहे संध्याकाळी प्रदोषकाळी पाच ते साडेसात या दरम्यान. ही पूजा सत्यनारायणची जर तुम्ही केला, वर्षातल्या बारा म्हणजे प्रत्येक महिन्याला एक पौर्णिमा आणि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जर तुम्ही सत्यनारायण केली तर तुमच्या घरातल्या किती आर्थिक अडचणी असू देत त्या शंभर टक्के दूर होणार. तुमच्या घरात सकारात्मकता करणार, तुमच्या घरात सतय जे काय आहे ते सगळं पॉझिटिव्ह करणार आणि माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळणार. त्यानंतर बघा, उद्या पौर्णिमे माघ पौर्णिमा आणि उद्या स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळं स्नान हे तीर्थक्षेत्री जाऊन तुमच्या जवळपास कुठे नदी असेल तर तुम्हाला करणं शक्य असेल तर तिथे जाऊन तुम्ही नदीवर आंघोळ करा. आता हल्ली धावपळीचं युग आहे, कोणाच्या जवळपास नदी नाही आहे, जाणं शक्य नाही, त्यामुळं आपल्याला नदीवर जाऊन आंघोळ करणं शक्य नाही. त्यामुळं काय करायचं बघा, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या लहानापासून वयस्कर जे कोणी आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या आंघोळीमध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकायचं. समजा तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे शुद्ध पाणी आहे किंवा गुलाबजल आहे ते टाकला तरीसुद्धा तुमच्यातली नकारात्मकता जी आहे, तुमच्या शरीरात जी नकारात्मकता आहे ती दूर होते आणि तुमच्या शरीरात पॉझिटिव्ह सकारात्मकता गोष्टी घडायला चालू होतं. मी हे जे सांगते, पौर्णिमा असू दे, अमावस्या, कुठला सण असेल, कुठले एखादी तिथी असेल, दुर्गाष्टमी, संकष्टी, ह्या तिथीला सुद्धा तुम्ही आंघोळ करत असताना गुलाबजल, चिमूटभर हळद, गुरुवारी तर नक्कीच तुम्ही चिमूटभर हळद टाकून आंघोळ करत जा, हे करायचं. त्यानंतर बघा, प्रत्येक पौर्णिमेला आपण सत्यनारायण तर करणारच आहे, त्याचबरोबर आपल्याला उद्या माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. उद्या आपल्या जो मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दरवाजाचा हुमरा आहे, त्याचा हुमरा पुसून स्वच्छ हुमरा पुसायचा आणि त्याला गोमूत्र आणि हळदीचं लिंपण द्यायचं आणि त्या हुमऱ्यावरती मधोमध जसं आपण रांगोळीनं स्वस्तिक काढतो तसं हळदीनं स्वस्तिक काढायचं. त्यामुळं आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी येते ती येणार नाही आणि माता लक्ष्मी प्रत्येक स्वस्तिक जे आहे आपलं काढलेलं, त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न वाटेल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अगदी आनंदानं किंवा तिच्या मनामध्ये आपल्या घरामध्ये येण्यासाठी आनंद होईल. त्यानंतर बघा, आपण सूर्याला अर्घ द्यायचे आहे. ह्यो जे मी तर म्हणते, जो कोणी सूर्याला दररोज जल अर्पण करतो त्याच्या आयुष्यात कधी संकट, दुःख, दारिद्र्य, अंधार येत नाही. जो सूर्याला जल अर्पण करतो त्याच्या आयुष्यात नेहमी प्रकाश असतो. आणि सूर्याला न चुकता अर्घ्यदान जर दररोज तुम्हाला जमत नसेल तर विशेष तिथी, विशेष सण, पौर्णिमा ह्या ज्या आहेत त्यावेळेला तर नक्कीच तुम्ही सूर्याला जल अर्पण करायचं. हे जल अर्पण करत असताना तांब्याचाच तांब्या घ्यायचा, त्यामध्ये अखंड तांदूळ, हळद, कुंकू, लाल फुल अर्पण करा. बघा तुम्हाला किती सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर बघा, तुमच्या घरात जी देवपूजा आहे ती देवपूजा झाल्यानंतर उद्या तुम्ही <clears throat> कुंकुमार्जन करा श्रीयंत्रावरती, तुळजाभवानीच्या टाकावरती, माता लक्ष्मीच्या टाकावरती. तसंच भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती असेल तर त्याच्यावरती तुम्ही पंचामृतनं अभिषेक घाला. पंचामृतमध्ये दूध, तूप, दही, साखर आणि मध ह्याचा पंचामृत करा आणि त्यांना अभिषेक घाला. समजा तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर नक्कीच तुमच्याकडे बाळकृष्णांची मूर्ती तर प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि त्यामुळं बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक घाला. हा अभिषेक घालत असताना तुम्ही व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम नक्की वाचा. त्यानंतर माता लक्ष्मीला सुद्धा तुम्ही उद्या अभिषेक घालायचा आहे आणि श्रीसूक्त म्हणायचं आहे, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. हे तुम्ही एक वेळ म्हणा, शक्य असेल तर अकरा वेळा म्हणा. त्यानंतर त्या मूर्तीला स्वच्छ पुसायचं. बाळकृष्णांची मूर्ती आणि विष्णूंची मूर्ती असेल तर त्याला पिवळं चंदन, हळद लावायचं, पिवळं फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर पिवळ्या मिठाईचा किंवा पिवळ्या केळीचा एक नैवेद्य दाखवायचा. माता लक्ष्मीची सुद्धा मूर्ती तुम्ही स्थापन करायची, तिला गुलाबजल, अष्टगंध, हळद कुंकू लावायचं आणि लाल गुलाबाचं फूल अर्पण करायचं. आणि शक्य असेल तर वेलची जी आहे आणि लवंग ती माता लक्ष्मीला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, हातामध्ये वेलची आणि लवंग घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं. त्यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यात ज्या पैशाच्या अडचणी आहेत त्या नक्की दूर होतील. त्यानंतर बघा, तुम्हाला उद्या काय करायचं आहे, <clears throat> उद्या असा एक दिवा लावायचा आहे, तो दिवा तुमच्या आयुष्यातला अंधकार दूर करून तुमच्या आयुष्यात प्रकाश देईल. बघा, दिवाळीला आपण काय करतो, महालक्ष्मी पूजन, दिवाळी असते त्यावेळेला सगळीकडे आपण आपल्या अंगणामध्ये दिवे लावत असतो, त्यामुळे आपल्या आयुष्यात प्रकाश येतो आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून काय करायचं, <clears throat> पिंपळाच्या झाडाखाली एक असा दिवा लावायचा. तो दिवा लावल्यानंतर तुमच्या आयुष्यात जे पितृंचे दोष आहेत ते दूर होतील, तुम्हाला विष्णू लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. काय करायचं, एक तांब्यात जल, थोडंसं दूध, हळद, कुंकू, थोडे अखंड तांदूळ, चिमूटभर साखर आणि थोडंसं तीळ, हे सगळं साहित्य घेऊन जायचं. आणि तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा झाड पिंपळाच्या झाडाची माफी मागायची. आम्ही तुमची आमच्या हातून तुमच्या गोष्टी तुमची आमच्या हातून चूक झाली असेल तर तुम्ही माफ करा. आणि पहिल्यांदा सगळ्यात जल अर्पण करायचं, त्यानंतर थोडंसं दूध घालायचं आणि परत जल घालायचं म्हणजे पाणी घालायचं. त्यानंतर हळद कुंकू लावायचं, पिवळं चंदन लावायचं, अगरबत्ती लावायची आणि साखर आणि जे तुम्ही साखर नेलेले असतात त्याचा नैवेद्य दाखवायचा, म्हणजे साखर त्या झाडाखाली ठेवायची आणि अकरा प्रदक्षिणा काढायच्या, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत. आणि त्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. तो दिवा कणकेचा न्या किंवा मातीचा न्या, कारण तो दिवा तुम्हाला तिथंच ठेवून यायचा आहे. त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ, त्यानंतर <clears throat> तुम्हाला सांगतो हळद चिमूटभर, आणि त्या दिव्याखाली थोड्याशा फुलाच्या पाकळ्या किंवा अखंड तांदूळ ठेवायचं दिव्याला आसन म्हणून. आणि दिवा प्रज्वलित करून भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि पितृंना नमस्कार करायचा. आमच्या आयुष्यात ज्या काय अडचणी त्या दूर होऊ देत, पितृंचा भरभरून आशीर्वाद मिळू दे, विष्णू माता लक्ष्मी तुमचा भरभरून आशीर्वाद मिळू दे, आमच्या घरात सदैव तुमचा वास्तव्य असू दे, आमच्याकडून काय चूक झाली असेल तर क्षमा करा आणि जास्तीत जास्त सेवा करून घ्या अशी प्रार्थना करायची. आणि न बोलता न मागे बघता तुम्ही घरी निघून यायचं. हे संध्याकाळी तुम्ही प्रदोषकाळी करायचं आहे, म्हणजे सहा नंतर आठ वाजेपर्यंत. जे जॉब करतात, उशिरा येतात, नऊला येतात, त्यांनी दहा वाजता केलं तरी चालेल, अकराच्या आत. त्यामुळे नक्की हा उपाय तुम्ही उद्या करायचा. ज्यांना शक्य नाही कुठलीच सेवा करणं, सेवा कोणी करतच नाही, त्यांच्यासाठी एक सांगते की तुम्हाला ह्या सेवा करणं शक्य नसेल तर काही गोष्टी टाळा. बघा काय करायचं, खोटं बोलणं टाळा, कोणाचा अपमान करणं टाळा, शिवीगाळ करू नका, कुणाशी कुणाला कमी लेखू नका, किंवा तुमच्या दारामध्ये एखादी व्यक्ती गरजू आली तर त्याला नक्की तुम्ही काहीतरी दान करा. उद्या दान करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे एखाद्या मंदिराच्या ठिकाणी गेला तर त्यांना खायला म्हणजे जे तुम्हाला शक्य असेल तर केळी द्या, वडापाव द्या, चहा द्या, गरिबाला जास्तीत जास्त दान करा. त्यानंतर उद्या घरामध्ये नॉनव्हेज करणं टाळा.
त्यानंतर कुणाला शिवी देऊ नका. तुमच्या घराच्या आसपास जर कोणी वाईट व्यक्ती असतील, तुमच्याकडे मुद्दामन येऊन जर वाईट गोष्टी बोलत असतील किंवा कुणाशी निंदा नालस्ती करत असतील तर अजिबात ते ऐकू नका किंवा त्यांनाही सांगा, तुम्ही तुमच्या घरात, आम्ही आमच्या घरात, तुम्ही तुमच्याजवळ जे आहे ते ठेवा, आमच्याजवळ ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आमच्याजवळ राहू दे, असं बोला. पाच मिनटं त्यांना राग आला तर चालेल, पण कुणाच्याही निंद्या नालस्त्या कोण करत असेल तर तुम्ही ऐकू नका आणि तुम्हीही कुणाच्या निंद्या नालस्त्या करू नका. सगळ्यांचं चांगलं चिंता स्वामी समर्थ महाराज तुमचं चांगलं करतील. दुसऱ्याचं जर तुम्ही वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की वाईट करतील एवढं निश्चित. जो कोणी दुसऱ्याचं भलं करेल स्वामी समर्थ महाराज त्याचं नक्की भलं करणार. हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगते. नेहमी तुम्हाला एखादी गोष्ट एखाद्याची पटली नाही तर तुम्ही स्पष्ट सांगा ही गोष्ट तुमची चुकीची आहे, पण तुम्ही दुसऱ्याला वाईट बोलू नका किंवा वाईट त्याच्याबद्दल विचार करू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण एखाद्यानं जर हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली तुमचं ऐकून लावला तर त्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा प्रकाश येईल. तुम्ही असा विचार करू नका त्याच्या त्याला मी शेअर केला व्हिडिओ, त्यानं व्हिडिओ ऐकला, त्यानं उपाय केला, त्याचं चांगलं होईल, मग त्याचं चांगलं झालं तर मला काय फायदा, बिलकुल असा विचार करू नका. दुसऱ्याचं चांगलं झालं तर तुमचं आपोआप चांगलं होतं. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा न व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना माघ पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. जास्तीत जास्त दान करा, कर्म करा, तेच तुमच्याबरोबर येणार आहे. श्री स्वामी समर्थ.